नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. Parkhad Satya यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे आत्ता मधल्या काळामध्ये देवेंद्र फडणवीसांचे संपूर्ण महाराष्ट्रभर सग ठिकठिकाणी मोठमोठे बॅनर्स लागले होते आणि त्याच्यामध्ये म देवेंद्र फडणवीस हे शिवाजी महाराजांच्या समोर नतमस्तक झालेले दाखवलेले आहेत काय. आणि हेच सगळं ह्याच्यामध्ये संपूर्ण पेपरमध्ये सुद्धा पहिल्या पानावर वगैरे अशा जाहिराती आल्या होत्या. कोट्यवधी रुपयाच्या जाहिराती होत्या त्या. त्या कोणी दिल्या, काय दिल्या हे प्रत्येकाने आपलं आपलं संशोधन करावं आणि काय करायचं ते ठरवावं त्यांनी. पण मला एक प्रश्न इथे विचारायचा आहे. आज देवेंद्र फडणवीसला हे मनोज जरांगे आणखीन हे सगळी जी लोकं आहेत, बुद्धिहीन लोकं आहेत, ही सगळी लोकं ह्यांना टार्गेट करतायत. हे आरक्षण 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 वगैरे आणि मागे शिवाजी महाराजांचा पुतळा वगैरे वगैरे अमुक तमुक भरपूर, किंवा पुरुषोत्तम खेडेकर ते तर काय हिंदू धर्मच बाद करून टाकला त्यांनी, शिवधर्म. आणि त्यांचेच ते काय म्हणतात त्याला प्रवीण गायकवाड, आणखीन ते कोण शिंदे म्हणून कोणतरी गृहस्थ यूट्यूब चॅनल चालवतात काय, आणखीन काही लोकं आहेत की जे देवेंद्र फडणवीसला असं जोरदार टार्गेट करतात. आणि का टार्गेट करतात हे ते ब्राह्मण आहेत म्हणून ते टार्गेट करतात. पण देवेंद्र फडणवीसांचा हा जो काही फोटो आहे किंवा हे जे काही त्यांनी दाखवलं आहे काय, त्याच्यामध्ये फक्त देवाभाऊ एवढंच पुस्तक एवढंच खाली फक्त नाव आहे, बाकी काही नाही. कोणा कोणी काय काय म्हणतं आदर्श स्थान, अमुक स्थान, तमुक स्थान असं काही नाही. आणि शिवाजी महाराजांच्या चरणी देवेंद्र फडणवीस नतमस्तक झालेले आहेत. मला एक ह्या सगळ्या लोकांना एक प्रश्न विचारायचा आहे की आत्तापर्यंत जे एकोणीस मुख्यमंत्री झाले महाराष्ट्राचे, काय आत्तापर्यंतचे एकोणीस मुख्यमंत्री जे झाले महाराष्ट्राचे, याच्यातला एक मुख्यमंत्री कधी असा एवढ्या मोठ्या प्रमाणावर जाहिराती करून काय महाराजांच्या चरणी नतमस्तक झालेला दाखव आहे का? अगदी यशवंतराव चव्हाणांपासून मी सांगतो की महा असा एखादा मुख्यमंत्री, हां म्हणजे ते तिथे राय रायगडावर गेले असतील किंवा कुठे गेले असेल तर तिथे त्यांनी हे केलं, पण एवढी मोठी जाहिरात की मी म्हणजे एक मी महाराजांच्या चरणी नतमस्तक आहे, म्हणजे हा जो ब्राह्मण समाजावर आरोप केला जातो ना जातीयवादीचा, ह्याचा त्याचा, एक लक्षात घ्या, कधीही कुठल्याही ब्राह्मणांनी त्याच्या राजाचा घात केलेला नाही आहे.
किंवा धर्माचा घात केलेला नाही आहे. काय पेशव्यांनी सुद्धा शंभर वर्ष राज्य केलं, पण शंभर वर्ष राज्य करताना त्यांनी कधी छत्रपतींना चॅलेंज केलं नाही. ते छत्रपतींच्या पायाचे सेवक म्हणूनच राहिले आणि आजही ते तसंच म्हणून मिरवलं जातं आहे. तुम्ही ग्वाल्हेरच्या शिंद्यांकडे जा, तुम्ही त्या देवासच्या पवारांकडे जा किंवा धारच्या पवारांकडे जा किंवा बडोद्याच्या गायकवाडांकडे जा किंवा तळेगावच्या दाभाड्यांकडे जा किंवा फलटणच्या नाईक निंबाळकरांकडे जा, काय ह्या सगळ्या किंवा अक्कलकोटच्या भोसल्यांकडे जा, ह्या सगळ्यांकडे त्यांनी दाखवावं की एखाद्या ब्राह्मणांनी त्यांच्याशी गद्दारी, त्यांच्या पूर्वजांशी किंवा त्यांच्याशी गद्दारी केलेली आहे. एकानेही दाखवावं. आज एवढे मराठा मुख्यमंत्री झाले, पण एकाही मराठा मुख्यमंत्र्यांनी आरक्षण मराठ्यांना म्हणजे दिलं, म्हणजे मराठ्यांना आरक्षण, माझं तर मराठ्यांना आरक्षणाची गरजच नाही असं माझं म्हणणं आहे, जे शरद पवारांचं पण म्हणणं आहे. पण एकाचीही कुवत नाही किंवा हिंमत नाही झाली किंवा त्याचा वकूबच नव्हता आरक्षण द्यायचा, जो देवेंद्र फडणवीसांनी दिला. देवेंद्र फडणवीस हे एकमेव आणि त्यावेळेसच्या मी फेसबुकवर लिहायचो, यूट्यूबवर वगैरे नव्हतं त्यावेळेस, मी फेसबुकवर लिहायचो आणि त्यावेळेस मला खूप मराठा समाजातली लोकं ट्रोल करायचे, काय की आरक्षण दिलं तर एखादा ब्राह्मणच देईल. आणि त्याच्यातनं त्यांनी ते संशोधन करून त्यावेळेस ते दोन हजार अठरा साली आरक्षण दिलं आणि ते हायकोर्टात टिकवलं त्यांनी. हे हायकोर्टात टिकेल की नाही मला गॅरंटी नाही, कारण मी त्यावेळेस ज्या कुठल्या सगळ्या माझ्या हायकोर्ट किंवा सुप्रीम कोर्टाचे जजेस किंवा जे मित्र होते यांच्याशी मी बोललो, त्यांनी सांगितलं होतं की हे टिकेल म्हणून, काय हे टिकेल म्हणून सांगितलं होतं. पण हे टिकेल की नाही शंका आहे, कारण तेवढंच ते आरक्षण टिकू शकत होतं. हे आरक्षण टिकणं अवघड आहे. काय आता हे देवा भाऊ काय कमाल करतील तो भाग सोडून द्या, काय झाली तर ती कमालच आहे, आश्चर्य येते, पण ते होणं माझ्या दृष्टीने अवघड आहे. पण एखादा मराठा मुख्यमंत्री किंवा बिगर ब्राह्मण मुख्यमंत्री हा महाराजांच्या चरणी असा फो लीन झालेला बघितला आहे का कोणी? आणि एवढ्या मोठ्या प्रमाणावर संपूर्ण महाराष्ट्रात ती जाहिरात झालेली आहे, संपूर्ण हिंदुस्थानात जाहिरात झालेली आहे, संपूर्ण जगात ती जाहिरात झालेली आहे. का? कारण आम्हाला मराठा समाजाबद्दल आदर आहे, कारण ते राज्यकर्ते होते, ते आमचे राजे होते, ते आमचे सरदार होते, ते आमचे पाटील होते. आमची त्यावेळेसची भिक्षुकी चालायची. आज तुम्ही बघा अठरा पगड जाती किंवा आपण बारा बलुते म्हणतो, बारा बलुत्यांमध्ये अकरा बलुत्यांना आरक्षण आहे, फक्त ब्राह्मणाला आरक्षण नाही आहे.
अकरा बलुत्यांना आरक्षण आहे, फक्त ब्राह्मणाला आरक्षण नाही आहे. आणि ब्राह्मण आरक्षण मागत पण नाही आहेत. म्हणजे एखादा अर्धा कोणतरी दाखवेल मला, पण त्याला काही अर्थ नाही. मेजॉरिटी नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के ब्राह्मण आरक्षण मागत नाहीत. मग एवढा मुख्यमंत्री एखादा असा आहे आहे का कोणी मुख्यमंत्री असा? किंवा एखादा मराठा नेता दाखवा, मुख्यमंत्री तर लांबचा झाला, एखादा मराठा नेता दाखवा की जो असाच महाराजांच्या चरणी. शरद पवार साहेब तर चाळीस वर्ष रायगडावर सुद्धा गेले नाहीत. म्हणजे रायगडावर तर कुठल्याच म मराठा मुख्यमंत्र्यांनी काय म्हणतात त्याला सोयीसुविधा केल्या नाहीत. महाराजांची रायगडावर नियमित जाऊन पूजा कोण करत असेल तर ते तुमचे सांगलीचे संभाजी संभाजी भिडे गुरुजी, ज्याला तुम्ही सगळेजण नावं ठेवतात. आज त्याच्यामागे जेवढा मराठा समाज आहे ना, तेवढा सगळ्या कलेक्टिव्ह हे जे मराठा मुख्यमंत्री झाले ना, यांच्यामागे सुद्धा तेवढा मराठा समाज नाही. काय त्यामुळे मा मा मी एक मुख्यमंत्री दाखवा की जो असाच महाराजांच्या, उलट शरद पवारांनी तर कायम छत्रपतींचा अपमान केला आहे, कायम छत्र, त्याच्यावर मी एक वेगळा व्हिडिओ करणार आहे. शरद पवारांनी तर कायम छत्रपतींचा अपमान केला आहे. आता ते राज ठाकरे बोलल्यानंतर शिवशा शिवछ शिवशा शिवशाहू छत्र शिवशाहू आम शिव शिवशा शिवशाहू फुले आंबेडकर असं नाव घेतात. काय तोपर्यंत तर ते नावसुद्धा घेत नव्हते शिवाजी महाराजांचं. आणि फुले आंब फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेताना कुठल्या मुख्यमंत्र्यांनी फुले शाहू आंबेडकरांचं अनुकरण केलं आहे, एक दाखवा. त्यामुळे तुम्ही उगीच हे महाराष्ट्राचं भलं केलं असेल तर फक्त देवेंद्र फडणवीसनी, आणि महाराष्ट्राचं सगळ्यात जास्त वाटोळं केलं असेल तर ते पहिले उद्धव ठाकरे आणि दुसरे शरद पवार. पण उद्धव ठाकरेंना वाटोळं करायला प्रवृत्त करणारे शरद पवारच. त्यामुळे असा मुख्यमंत्री दाखवा मला तुम्ही. आज एवढंच, धन्यवाद.